आणि आपला राम मंदिरचा राम मंदिराचा सोहळा आहे, याच्यासाठी आम्ही दहा ते पंधरा क्विंटलची बुंदी तयार करणार आहे आणि पंधरा ते वीस क्विंटलची पोळी तयार करणार आहे, दीड दोन क्विंटलचं वरण तयार करणार आहे आणि जेवढे भाविक येईल एवढ्या भाविकासाठी आम्ही भोजन सनी सं संध्याकाळ तयार करणार.
हं. काय अंदाज एक पब्लिक यायचा, काय नागरिक?
पब्लिक यायचा आठ नऊ हजार दहा हजार लोक पब्लिक येईल.
बुंदी किती क्विंटल?
पूर्ण गाव चुलबंद आहे.
हां, गाव बुंदी दहा क्विंटल, पूर्ण टोटल दहा क्विंटल.
बुंद बुंदी किती क्विंटलची लागेल? अजून काय काय तयारी कराल उद्या?
अजून वरण दीड क्विंटलची डाळ टाकली,
हां.
सगळ्या महिला घरून पोळ्या टाकून आणणार,
दोन क्विंटल. आणि महिला मंडळाला आम्ही पोळ्या सांगितल्या घरून घरून.
घरून टाकून आणणार. स्वइच्छेने.
हां, त्या एवढी तयारी आम्ही फुल केलेली. जर खेड्यापाड्याचे जरी आले तरी आम्ही कमी पडू देणार नाही. राम भक्तासाठी पूर्ण गाव बी जेवायला आलं तरी आम्ही कमी पडू देणार नाही. संध्याकाळी आमच्याकडं पुन्हा स- याचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. दिवसभर बी आम्ही पालखी मिरवणूक काढणार आहे. साऱ्याचा उत्सव, साऱ्याचा सहभाग आहे टेंभुर्णीतून सनी सर्व मंडळी तयारी नाही.
पालखीचा जो फे- फेरी ती किती वाजता लागला काय?
पालखी जे सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत आम्ही अ, याचा फोटो मांडणार आहे मोठाला ट्रा रामाचा, आणि रामाचा फोटो साऱ्या याच्यात मिळवून सनी इथं समाप्ती करणार आहे.
रामाचा.
राम मंदिराचं स्थान आहे आमच्याकडं तर. आणि त्याच्यानंतर आम्ही मग भंडाराचा कार्यक्रमाला लागणार.
बाहेरची काही भजनी मंडळी का दिंड्या वगैरे येणार आहे का?
बाहेरचे भक्कम भजनी मंडळी आमच्या गावातले जवळजवळ दहा ते बारा दिंड्या आहे आणि बाहेरगावचे जे आलेलं आम्ही त्याला बी आमंत्रण दिलेलं आहे.
हं, हं.
जर ते जितके येईन तितक्याचा आम्ही स- सत्कार गित्कार करून सनी त्याला नारळ हार शिरफल.
शाल श्रीफळ देऊन मग.
त्यांची कशी व्यवस्था केलेली आहे तुम्ही राहायची किंवा?
राहायची व्यवस्था काय, ते सकाळी येणार आहे, दिवसभर आपले भजनातच जाणार आहे. संध्याकाळी आम्ही त्याला भंडारा येऊन संध्याकाळी जर त्याची त्याच्या अपेक्षा असली थांबायची कीर्तन ऐकायला तर आम्ही त्याला थांबू, नंतर त्याची सोय पण लावून देऊन यायची.
हे कार्यक्रमासाठी पुरी टेंभुर्णी सज्ज झाली समजा.
पूर्ण सज्ज झाली.
ओके.